नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील मोठी बातमी जाणून घेऊया. दिवसाची पहिली बातमी अशी आहे की महाराष्ट्रातील खुलदाबादचे नाव बदलून रत्नापूर करण्याची मागणी. महाराष्ट्र सरकारचे मंत्री संजय शिरसाट यांनी सांगितले की मुघल सम्राट औरंगजेबाची कबर असलेल्या खुलदाबादचे लवकरच रत्नापूर असे नामकरण केले जाईल. औरंगजेबाच्या राजवटीपूर्वी अस्तित्वात असलेल्या ऐतिहासिक ओळखीकडे परत जाण्याचा प्रयत्न असल्याचे त्यांनी सांगितले. शिरसाट यांच्या मते खुलदाबाद पूर्वी रत्नापूर म्हणून ओळखले जात होते, परंतु औरंगजेबाच्या कारकिर्दीत त्याचे नाव बदलण्यात आले. आता आम्ही ते त्याचे जुने नाव परत करण्याच्या प्रक्रियेत आहोत. नेक्स्ट. लव्ह जिहादच्या आरोपावरून पुण्यात गोंधळ. लव्ह जिहादच्या आरोपावरून पुण्यातील कोथरूडमध्ये गोंधळ झाला. भाजप कार्यकर्त्यांनी अर्श सलूनमध्ये घुसून गोंधळ घातला आणि अल्पसंख्याक कर्मचाऱ्यांवर धार्मिक धर्मांतराचा आरोप करत हल्ला केल्याचा आरोप आहे. खरं तर असा आरोप आहे की सलून मालक जावेद आणि त्याचा कर्मचारी अरमान यांनी एका हिंदू मुलीला कलमा म्हणण्यास भाग पाडले. भाजप कार्यकर्त्या उज्ज्वला गौर यांच्या म्हणण्यानुसार मुलीला अरमानशी लग्न करण्यास भाग पाडण्यात आले आणि तिच्या इच्छेविरुद्ध धर्मांतर करण्यास भाग पाडण्यात आले. त्याने दावा केला की प्रकरण दाबण्यासाठी मुलीला एक लाख रुपये देण्यात आले. नेक्स्ट. महाराष्ट्रातील हिंदी भाषिकांवर हल्ल्याचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचले. मनसेची मान्यता रद्द करण्याची मागणी. महाराष्ट्रातील हिंदी भाषिक लोकांवर होणाऱ्या हल्ल्यांबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मनसे सर्वोच्च न्यायालयात एक जनहित याचिका दाखल केली आहे. याचिकाकर्त्याने द्वेषपूर्ण भाषणांविरुद्ध एफ आय आर नोंदवण्याची आणि निवडणूक आयोगाकडून मनसेची मान्यता रद्द करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्यांचे नेते राज ठाकरे यांच्या प्रक्षोभक भाषणांमुळे हिंदी भाषिकांना लक्ष्य करून त्यांच्यावर हल्ले केले जात आहेत असा आरोप याचिकेत करण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या जनहित याचिकेत याचिकाकर्त्याने द्वेषपूर्ण भाषणांविरुद्ध एफ आय आर नोंदवण्याची आणि निवडणूक आयोगाकडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मान्यता रद्द करण्याची मागणी केली आहे. ही याचिका उत्तर भारतीय विकास सेनाचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांनी दाखल केली आहे. नेक्स्ट. महाराष्ट्र बीड मशीद स्फोट प्रकरणातील दोन आरोपींवर युएपीए लागू. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील एका मशिदीत तीस मार्च रोजी झालेल्या स्फोटाच्या प्रकरणात पोलिसांनी अटक केलेल्या दोन आरोपींवर बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक कायदा युएपीए आणि भारतीय दंड संहिता बीएनएस चे कठोर कलम लावले आहेत. ईद उल फित्रच्या पूर्वसंध्येला मिरवणुकीदरम्यान दोन समुदायांमध्ये झालेल्या वादानंतर हा स्फोट झाला. वृत्तसंस्थेच्या वृत्तानुसार स्फोटात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु मशिदीच्या आतील भागाचे नुकसान झाले आहे. स्फोटात जिलेटिनच्या काड्या वापरण्यात आल्या. नेक्स्ट. संजय राऊत म्हणाले, आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार नाही, ही फाईल आमच्यासाठी बंद आहे. वक्फ दुरुस्ती विधेयकाला विरोध करावा की पाठिंबा द्यावा यावर इंडिया ब्लॉकमधील पक्षामध्ये एकमत नाही. एकीकडे काँग्रेस आणि द्रमुकने संसदेने मंजूर केलेल्या या विधेयकाला असंवैधानिक म्हणत सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या इंडिया ब्लॉकचा भाग असलेल्या शिवसेना युबीटी पक्षाने या विधेयकाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात जाणार नसल्याचे म्हटले आहे. मात्र उद्धव सेनेने लोकसभा आणि राज्यसभेत या विधेयकाला जोरदार विरोध केला, पण आता पक्ष म्हणतो की ही फाईल आता त्यासाठी बंद झाली आहे. नेक्स्ट.
घरगुती गॅसच्या किमतीत वाढ करण्याची घोषणा. केंद्र सरकारने महागाईचा धक्का दिला आहे. सोमवारी घरगुती सिलेंडरच्या किमतीत पचास रुपयांची वाढ जाहीर करण्यात आली. नवीन किंमत मंगळवारपासून लागू होईल. सध्या मुंबईत त्याची किंमत प्रति सिलेंडर आठशे दोन रुपये पचास पैसे आहे. अशा परिस्थितीत किंमत वाढल्यानंतर त्याची किंमत आठशे बावन्न रुपये पचास पैसे होईल. उज्ज्वला योजनेअंतर्गत सिलेंडरची किंमत पाचशे रुपयांवरून पाचशे पचास रुपयांपर्यंत वाढणार आहे. नेक्स्ट. माजी क्रिकेटपटू केदार जाधव यांचे राजकीय मैदानावर पदार्पण. भारतीय क्रिकेट संघाचा माजी अष्टपैलू खेळाडू केदार जाधव मंगळवारी औपचारिकपणे भारतीय जनता पक्षात भाजप सामील झाला. महाराष्ट्राचे मंत्री आणि प्रदेश भाजप अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले यांच्या उपस्थितीत जाधव यांनी मुंबईत पक्षात प्रवेश केला. यावेळी चंद्रशेखर बावनकुले म्हणाले, केदार जाधव हे आपले राष्ट्रीय क्रिकेट खेळाडू आहेत, त्याचे खूप अनुयायी आहेत. आज त्यांना आनंद होईल की ते विकसित भारतासाठी पंतप्रधान मोदींसोबत एकत्र आले आहेत. त्यांनी देशाच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी जे अधिक महत्वाचे आहे, भाजपमध्ये सामील होण्याचा संकल्प केला आहे. नेक्स्ट. पुणे न्यायालयाने राहुल गांधींची याचिका मंजूर केली. सावरकर यांच्यावरील कथित टिप्पणीवरून त्यांच्याविरुद्धच्या मानहानीचा खटला समन्स ट्रायलमध्ये रूपांतरित करण्याची मागणी करणारी काँग्रेस नेते राहुल गांधी यांची याचिका पुण्यातील न्यायालयाने सोमवारी स्वीकारली, जेणेकरून ऐतिहासिक तथ्ये आणि पुरावे यावर वादविवाद करता येतील. खासदार आमदारांच्या विशेष न्यायालयाचे न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग अमोल शिंदे यांनी राहुल गांधी यांचे वकील मिलिंद पवार यांनी दाखल केलेला अर्ज स्वीकारला. न्यायालयाच्या आदेशात म्हटले आहे की प्रथम दर्शनी हा खटला समन्स प्रकरणाच्या श्रेणीत येतो. नेक्स्ट. तीन नोटिसांनंतर कुणाल कामरा आता मुंबई उच्च न्यायालयात पोहोचला. विनोदी अभिनेता कुणाल कामरा यांनी त्यांच्या विरुद्ध दाखल झालेल्या एफ आय आर विरुद्ध मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. एफ I आरची वैधता, अचूकता आणि औचित्य यांना आव्हान देत त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करून एफ आय आर रद्द करण्याची मागणी केली आहे. अलीकडेच एका व्हिडिओमध्ये त्यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता त्यांना देशद्रोही म्हटले होते. त्यानंतर मुंबईतील खार पोलीस ठाण्यात कुणाल कामरा विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. कुणाल कामराचे वकील उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सारंग कोतवाल आणि एस एम मोडक यांच्या खंडपीठासमोर आपण याचिकेवर चर्चा करू. नेक्स्ट. आता भाजपचे डोले हिंदू, जैन आणि बौद्ध मंदिरांच्या भूमीवर, उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला प्रश्न. शिवसेना युबीटी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रात भाजपवर हल्लाबोल केला आहे. उद्धव यांनी आरोप केला आहे की वक्फनंतर आता भाजपची नजर ख्रिश्चन, जैन, बौद्ध आणि हिंदू मंदिरांच्या जमिनींवर आहे, ज्या त्यांच्या मित्राला दिल्या जातील. ठाकरे यांनी भाजपला रामासारखे वागण्याचा सल्लाही दिला. शिवसेनेच्या युबीटी I T आणि कम्युनिकेशन विंग शिवसंचार सेनाच्या शुभारंभ कार्यक्रमात भाषण करताना उद्धव ठाकरे यांनी भाजपवर हल्लाबोल केला आहे. उद्धव म्हणाले की वक्फ कायदा लागू केल्यानंतर भाजप आता ख्रिश्चन, जैन, बौद्ध आणि हिंदू मंदिरांच्या जमिनीवर लक्ष ठेवून आहे, ज्या त्यांच्या मित्राला सोपवल्या जातील. त्यांना कोणत्याही समुदायाबद्दल प्रेम नाही. नेक्स्ट.
वक्फ मालमत्ता हडप करणाऱ्यांना सोडले जाणार नाही. राज्य सरकार कठोर कारवाई करण्याच्या तयारीत आहे. राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीनंतर वक्फ विधेयक आता कायद्यात रूपांतरित झाले आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्र सरकार वक्फ जमिनीवरील अतिक्रमण आणि त्यात सहभागी असलेल्या लोकांवर किंवा संघटनांवर कठोर कारवाई करण्याची तयारी करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेस आणि त्यांच्या नेत्यांवर वक्फ जमीन हडपल्याचा आरोप करताना आता कायदा लागू झाल्यानंतर अशा लोकांवर कठोर कारवाई केली जाईल असा टोमणा मारला. माध्यमांशी बोलताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणाले, काँग्रेस नेत्यांनी एका मोठ्या घोटाळ्यात वक्फ जमीन हडप केली आहे. केंद्राने बनवलेला नवीन कायदा आम्हाला या प्रकरणात पारदर्शकता आणण्यास मदत करेल. त्या बदल्यात आम्ही गरीब मुस्लिमांचे जीवन बदलू. सध्याच्या कायद्यात आम्ही पाहिले आहे की जर कोणी वक्फ जमीन हडप केली तर त्यासाठी कोणतीही तरतूद नाही, परंतु दुरुस्तीद्वारे आम्हाला त्याच्या विरुद्ध कारवाई करण्याची सुविधा मिळाली आहे. नेक्स्ट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते निर्भया सायबर लॅबचे उद्घाटन. मुंबईतील वाढत्या सायबर गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि सर्वसामान्यांना डिजिटल सुरक्षा प्रदान करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र सरकारने एक मोठे पाऊल उचलले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अलीकडेच मुंबई पोलिसांना तीन अत्याधुनिक निर्भया सायबर लॅब भेट म्हणून दिल्या आहेत. या प्रयोगशालांचे उद्घाटन डीबी यांच्या हस्ते झाले. वर्ली येथील पोलीस स्टेशन परिसरात आणि गोवंडी येथील प्रादेशिक सायबर सेल परिसरातही छापा टाकण्यात आला. सायबर गुन्ह्यांचा तपास जलद आणि अचूक व्हावा यासाठी या प्रयोगशालांमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाची सुविधा देण्यात आली आहे. नेक्स्ट. पालघरमधील रामनवमी कार्यक्रमात अंडी फेकल्याचा आरोप. महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील विरार पश्चिम येथे रामनवमी निमित्त काढलेल्या मिरवणुकीदरम्यान तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. रविवार छह एप्रिल रोजी ग्लोबल सिटी येथील हनुमान मंदिरापासून निघालेल्या या मिरवणुकीत अज्ञात व्यक्तीने अंडी फेकल्याचा आरोप करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मिरवणुकीदरम्यान काही रामभक्त शॉर्टकट मार्गाने जात होते. रामनवमी शोभा यात्रेत सुमारे एक सौ ते एक सौ पचास मोटारसायकली, एक रथ आणि दोन टेम्पो होते. अचानक त्यांच्यावर अंडी पडल्याचा आरोप आहे. असे मानले जाते की हे अंडे जाणून बुजून फेकण्यात आले होते. त्यामुळे काही काल वातावरण तणावपूर्ण बनले होते. या घटनेनंतर लोकांमध्ये असंतोष आणि संताप दिसून आला, ज्यामुळे परिस्थिती संवेदनशील बनली. तर मित्रांनो, ही आज महाराष्ट्राची मोठी बातमी होती. तुम्ही सध्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात, त्या जिल्ह्याचे नाव सांगा.